चला आता करा चालू. दिदे ढवळ
डावा हात असतो.
डाव्या हातात
टाकली मी त्याच्यात अंगठी.
बांगडी कुठं बांगडी?
दिदी ढवळ हळूच.
थांबा ना, थांबा ना.
हा, अरे अरे, ती कायची पालथी करताना अवघड झालं. यांनी काय सगळंच काढून घेतलं का काय? अयो.
डबल ते सगळं काढावं लागतं.
आपला मारला पैसे सांगितले.
नाही.
नाही, पैसे साईडला ठेवू. नुसती अंगठी टाक, पैसे साईडला ठेवू, ते बाकी साईडला ठेवू. नुसती अंगठी दाबताय तुम्ही.
लय मोठे त्यात काढू.
मोठं पाहिजे होतं काहीतरी.
लय मोठे पैसे आहेत त्यात.
हात बसणार रे.
ढवळ दिदी तो की असं नसतं, एवढी गडबड नाही करायची. आपल्याला कुठंच नाही जायचं, रात्र आपलीच आहे.
असं हलवा ना त्यात ताई.
कोणा फोनवर बोलत
हा जा, आपलीच आहे रात्र.
टाकीला
आता काय उद्या निवांत गुणागुणी खेळायला.
मी इथून बघितलं तर तू बोलत होती,
हा, एक दोन तीन.
हलवा अगोदर.
हा, एक दोन
चालू आहे काय?
आहे का?
एक. आणि तुम्ही जर शिस्तीत खेळा बरं का, नाही तर ती गुळ पाणी सांडलं ना तुम्हाला पुसून काढायला लावून दोघांना. हा, एक दोन तीन स्टार्ट.
दोघांनी सगळं घालायचा हात.
मी नाही केला.
हा
तो कामाला दिसला म्हणून मला वाटलं तूच बोलती का.
हा,
लय किलर आले
होणार हे टाका.
एकामेकाला चिमटे घेऊ नका म्हणजे बस.
सगळंच त्यांनी काढलंय,
बांगड्या फुटली तर लागत असते म्हणले एखादा.
सगळंच त्यांनी काढलं.
मला लागायचं वाटतं रे, दुसरं काहीच नाही.
दाबा
नख आहे का दोघाला बी लागन तिच्या हाताला.
नाही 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 नाही, लाखाचं नाही, बांगडी फुटली तर लागत असती, बाकी काही नाही.
तिला नका, त्याला नका.
हा, दमाने करा अजून एकदा.
टाका. मोठं पाहिजे होतं ते भस्कन काढतेत लगेच.
अरे असं ढवळून
मामा काय झालं?
हं? उचकी लागली.
उचकी लागली. मामा पाणी द्या मामीला, ते मामाला पाणी द्या.
तुझ्या पाणी
हे मैफिल जमलंय सगळं.
झाला असेल.
मामा
ए कॅमेरामॅन फोकस here.
Focus.
आहे कॅमेरामॅन.
हा फोकस.
चलो चलो.
हा, एक दोन. अरे अरे, दोन म्हणून सर तर हात आतमध्ये पाणी पालत करणार ते दोघ जण मी चेरानी.
सगळंच घेतोय.
छे, तुला काय येणार नाही, तू अशीच रशीन अडाणी. छे, एकदा बी हातात नाही काढलं तू.
नाही, एकदा काढली ना
एकदा काढी ना आणखी.
काढली बाई.
एकदा गाडी
मग.
मग तू ठीक आहे, तू थोडाफार संसार करशील, पण सगळा संसार ठेवून सांभाळणार आहे.
झालं का?
हा?
नाही टाकू पाणी.
असं काही नसतं ग बाई, असं काही नसतं.
नाही, तू सर बाजूला.
अजून दोन टाका ना करू.
तू कुणाकडची ग?
आ?
नवरीकडची का नवरदेवकडची?
नाही, ती पार्टी बघेल
दोन्हीकडे इकडं बाजू पडते दिसन तिकडून मी.
आ, कुणाकडची तू? नवरीकडची का नवरदेवकडची? तू उठ तिकडे बस.
ती गरज आहे.
सासरा असतो आता तिच्या नवऱ्यावर ताण खाल्ला.
ते ते बघ.
अरे काय नाही का?
पाणी नाही
पाहिजे का तुला?
वरून घ्या बापू.
वर घ्या ना मग.
हम्म झाला आता ते.
वरून घे बाबू.
आता चपात्या उचला, तुम्हाला जेवढ्या खायच्या तेवढ्या उचला, पोटभर खा.
झालं की गप.
धर ग बाय, इथून काढतो असं व्हिडिओ.
पैसे
हलू नको हा, असंच पकड असंच.
येत अकरा येतात अकरा.
किती टाकल्यात अकरा कशाला एकवीस
पंधरा टाकायचे, चौदा टाकायचे.
हा हा चपात्या चांगल्या मुरगाळलेल्या
गोळ्या बाजूला
एकाच दिवस उचलायचे का?
आहेत.
गोळ्या बाजूला होय ना. तू जेवढ्या म्हणजे दोन बोटात जेवढ्या बसल्या तेवढ्याच उचलायच्या.
कोण नाही
ते लय मोठं गतुड असतंय, एवढं एवढंच ठुलंय आपण.
सगळे बसले.
बरं आत्याच्या इकडे
अजून आणू का? आहेत का शेप चपात्या आहेत का?
आहेत का चपात्या?
आण मग.
आणा.
आहे ना असे.
सकाळच्या
आण होय,
मी
चल तुकडे
आण.
हे दोन बोटात हे सगळंच उचलीन.
करून खाऊ.
Anita Rakh.
तू काय ठेवायचे चेअर आण मग.
सकाळच्या तुकडे करून खाऊ होय.
नाही का गेला उद्या हे
सकाळी तुकडं टा- हिरवी मिरची मिरची टाकून आपण.
हा आवाज आला असेल.
मामी, दह्याचा नाही तर ताकाचा शोध लावा.
हॅलो.
बर.
अरे जेवण झालं नाही काय तू अजून?
शाप शाप आण, शाप शाप.
हा धरा ही.
असं का? बरं लागते का?
ते तशा होत्या म्हणूनच मी ना आणली.
काय ठेवू का मग?
बारा,
मी वय चपात्या लाटतोय.
बाबा.
तेरा,
हा.
चौदा.
हा
तू कुठे आहे? तू कुठे आहे?
हा, बघा द्या पंधरा.
ते गुळांना हात धुते.
ते शेप नव्हत्या त्याच्यामुळेच टाकल्या नव्हत्या.
खाली
बा सर गप ग.
आपल्या तिकडे गेला काय?
तू म्हणून
नाही, मी इथं आलो ते याच्या लागेल का ते?
ती येड्यावर लय करते.
लहान आहे, मोठे झाल्यावर कुठं बदला की मग.
संध्याकाळचा कार्यक्रम.
ते ते हात घालून नसतील काय काय पैसे कुठं काय नो बाय नो आणते.
हे काय केलं रे?
हा, इथं आहे. त्याच्यामुळे फोन लावला तुला, म्हणलं तू कसं काय नाही अजून आला?
हे.
गुळ बी टाकला होता बाई तुझा.
मी आता इथं आलो.
हे गुळ जीवा वाढवणे गुळणी केले, जीवा
गुळ गुळानच असतं बाळा.
बर बर.
वाढवणे.
अगं गार पाण्यात टाकला होता म्या. त्यांनी ते गुळच घेतला वर काढून.
अगं, गुळाला नुसतं हिरवळ खावं लागत ते खडे नाही का?
हा ते म्या टाक नाही.
घ्या बरं, जाऊन द्या, उचला.
झालं का?
दोन बोटात हा, जेवढे ते तेवढे.
नऊ.
सगळ्याच नसतात उचलत.
बाबू एक किती नाही, दोनच उचलू का?
हा,
अशा नाही, तीनच उचला निघाली तर.
सात आल्या पाहिजे का नऊ आल्या पाहिजेत अशा अंदाजाच्या.
हा, तीन नाही उचलायच्या सुरुवातीला, तीन उचलून बसला असतो.
अंदाजे उचलायच्या.
इकडे बघ, इकडे बघ.
अंदाजाने नऊ, तीन नको उचलू.
हे हे ह्या कशा आता सात नऊ आहेत ना, मग अंदाजे असं काय चपात्या का बघायचं नाही,
अंदाजाने सात आणि नऊ, नाही तर मग अकरा.
हा, अंदाजे असं उचलायचे
इकडं बघायचं आणि घासून धरायच्या आणि उचलायच्या.
अकरा
अशा उचलायच्या.
हा
नाही तर सात नाही तर नऊ.
हा,
कचकन
हा, अशा.
अशा आल्या पाहिजे.
असे आल्या पाहिजे हातात.
उचल.
हा ग तसा
एकच नंबर.
भाऊ.
आता लगेच अकरा अकरा आता
एक, दोन, नऊ, दहा, बरोबर अकरा.
बारा आहे का? मी काय म्हणलं अकरा आहे का?
व्हेरी गुड. पोरगा शिकला, प्रगती झाली.
मुलगी
तू का ग तिकडे जाऊन बसते तिच्या कोपऱ्याला. मला नाही खायचं बिस्किट, जा.
बिस्किट कापून का बस. काय राटा उठीला तिच्या तिच्या कोपऱ्यात.
हिचे एक जास्त भरणं ते कमी भरण.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
शंभर
व्हेरी गुड.
हा, बरोबर.
आठच्या पुढे भेटली बरं झालं म्हणलं बरोबर आठ आठ.
नऊ.
हा पहिले चांगलं उचलेलं.
काय पडले मग?
तिकडे करते
आता उचला.
उचल दाद्या.
कुत्रेच का काय?
नाही भाऊ सर, ते घरी आहे.
बाप अकरा. नऊ, दहा, दहा. उचल ग वहिनी. वहिनी तिकडे तोंडच करते मी.
नाही नाही, बरोबर आहे, तिचंच बरोबर आहे. पाहून तर अंदाजे काय कामाचं ते.
नऊशे काय कोणता
नऊ.
नऊ नऊ.
नऊ नऊ चालेल.
हा, मग बरोबर आहे माझं.
अजून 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 चार पाच बाऱ्या उचलावं लागत असं
आणि उचल बाबू अजून.
लय वेळ लावला पण लय वेळ लावला.
मी लय मोठं खाल्लंय आता.
परत दहा परत दहा घ्यायची, मोजूच नको ही चपात तशी.
ए मला हलू नको ना. मग
दोन, तीन, चार,
बरी तब्येत आता?
हो हो.
सहा, सात, आठ, नऊ,
बरं आहे ना बाबू आता? जेवला का?
हा.
दहा. दहाच आहेत.
तुला म्हणलं होतं दहा उचलू नको. दोन वेळेस दहा दहा, दोन वेळेस नऊ नऊ.
अरे खाली वर कर रे, मला सवय पडली की.
नीतू बेने नीतू बेने मान.
त्याचं दोन वेळेस दहा दहा झालं, तिचे दोन वेळेस नऊ नऊ झालं.
बस.
तुला काय मोजायला लागतं का काय? अरे हिचा कुणी हे काढतात का फोन?
नऊ आणि दहा. तुम्ही दहा घेतल्यास. घे बाबा.
अय माझ्या सुनाने एक वाढीली.
हा, मग नवऱ्याची बराबरी करायची ती बघ.
आणि मग
त्याच्या कमी झाल्या.
एक,
त्यावेळेस राहू दे दहा.
सात, आठ, नऊ, दहा.
मी तुला म्हणलं दहा.
नीतू बेवा मांडला एवढी बार, एवढी बार, एवढी बार,
एकशे हरलंच पाहिजे.
दहा घे.
अजून एक बार.
अरे एखादी तरी वाढेल तुला.
दहा नाही दहा नाही दे, एक खाली जी अकरावी चपाती ती टाकली.
नाही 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 नाही.
टाकल्या जमत नाही आम्हाला.
परत परत फिरव अशी अशी, परत फिरव, परत फिरव, परत फिरव. हा ना तशी म्हणजे ते हा.
होय, काय करतोय तू?
मिस्त्री मी तुला माहित नाही, एक एक फरक कळतोय.
आ? उचल.
हा, बस करा.
वहिनी पाणी घे ना मला. आता ते कमी
एक, दोन, तीन,
लय पोट फुगलं आता, बजार कमी.
सात आहेत ना?
आठच घेतल्यात. दोन कमी केल्या त्यांनी.
काय घेतलं?
उचल ग बाई एकदा आता तू. ती बघ तिकडे बघून उचल ती.
लय घाबरू नको, दहा चपात्या. दीदीच्या नाकात पपडी आणायला नाही.
सात, आठ, नऊ. दहाच आहे ना? काय बाई या दीदीचं?
मग कान डोळ्याला येते तर म्हणलं दहा चपात्या.
काय बाई.
तिने ते खालून करता ती लक्षात धरलं
आता बस इथं.
ए, तू सगळे आहे तशाच टाकते, अशा उलट्या कर ना तू.
ए ए ए ए पोरी,
हा.
ए पोरी, हे चपात्या आत
नाही ना, पण दिसत नाही मामा.
कसं काय ते आहे तसंच ठेवते,
पडल्या. आणि आता दो- बस कोणा कोणाला सुनमुख
करा मामी.
चेंज कर.
बघायचंय का? बार कोणाचा जास्ती कमी.
सन्मुख बघा, सन्मुख.
बसा.
वा बापा हो या.
ताट आहेत मामी? ताट नसते ना
ताट ताट नऊ ताट आहेत का खाली?
ऐ गुंजन बाई.
नऊ ताट आहेत का?
हात गळाला?
एक सारखी लागते का काय?
हा हा, एक सारखं.
कशाला?